जेव्हा गटाला पळाली तेव्हाच पब्लिकच्या मनात चर्चा की आज हरण्याना राजाच फायनल नेणार, म्हणजे मी नाही पब्लिक बोलत होती. आणि सेमीला अच्युत ड्रायव्हर छकड्यात उभा राहून निकाल सेमीवरती, म्हणजे निकालाला शेपाची हात पण सोडता येत नाही, पण अच्युतला उभा राहण्याचा क्षण जो आला तेव्हा पब्लिकने सगळ्यांनी आम्ही जेव्हा फायनलला बैल काढला, आज फायनल तुमची, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स पब्लिकला होता. आणि पब्लिकच्या आधारित आम्हाला त्या गुलालाचा मान, सेवागिरीचा आशीर्वाद आणि तो आम्हाला त्याच्यात भेटला.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज 27 डिसेंबर अखंड महाराष्ट्राला ज्या बैलगाडा शर्यती पंढरीची आतुरता लागलेली आहे तोच म्हणजे पुसेगावचा हिंद केसरी मैदान. आणि जो मैदान येते ना तर तो मैदान तुमच्या नावावर मागच्या सीझनला राहिलेला आहे. त्या मागच्या सीझनच्या काही आठवणी आपण जागा करूया. कसा होता प्रवास?
प्रवास एकदम आनंदीच होता, कारण प्रवासाच्या आधी महान भारत केसरी जी झाली त्या महान भारत केसरीला आपण प्रथम क्रमांकाचे मानकरी झालो होतो. मांगरे त्यांचा सुंदर आणि आपला हरण्या. तर तो प्रवास एवढा सुखाचा गेला की म्हणजे तो एकदम आनंदीच होता, कारण जी नशिबाला आपल्या हरण्याने आपली थार लावून दिली ती थार आज पण आपण जेव्हा फिरतो, कुठेही जाऊ दे, नाशिकला जाऊ दे, सांगलीला जाऊ दे, साताऱ्याला जाऊ दे, कराड, कोल्हापूर, अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही, तर त्या गाडीचा जो नाव आहे महान भारत केसरी, ह्या नावाने जी बैलगाडी क्षेत्रावरती जी ओळख आहे तिचा मी हरण्याचा मालक म्हणून तर ती मला आहे. आणि मग तिथेशीन आपण ज्यावेळेस कुठेशीन गेल्याच्या नंतर जो पाहुणचार होतो तो एक भावूक क्षणाचा, म्हणजे आज आपण बघतो की ठीक आहे, परिचय सर्वांचाच कोणाचा तरी राजकारणातून असतो, कोणाचा तरी कुठेशीन तरी एक चांगल्या समाजकार्यातून असतो, पण आपल्याला ह्यो एक जो हे आहे ह्यो खेळातून, म्हणजे खेळाच्या क्रीडांगण क्षेत्रातून आपल्याला तो मिळालेला आहे. आणि तो मिळण्याचा जो भाग्य मला आला तर त्याच्यात कधी कधी डोळ्यातून आपल्याला अश्रू सुद्धा येतात की आज आपली परिचय कुठल्या कुठं, म्हणजे लहान मुलांपासून आणि मोठ्यांपर्यंत. पण ह्याचा सर्व मी श्रेय जास्त करून तुमच्या सोशल मीडियाच्या मार्फत, यूट्यूबच्या चॅनलच्या मार्फत देईल, कारण ती ओळख पोचवण्याचं काम कुठेतरी तुम्ही ती जागरूकता करून केलेली असते, त्याच्यामुळं आम्ही त्या घराघरात गेलो आणि मग त्याच्यामुळं तो क्षण काही वेगळाच.
ती जी आपण सुरुवात केली पुसेगावला, आज आपल्या हरण्याला पलवायचं आहे, तो जो नियोजन केला तुम्ही घरणिकीच्या राजाचा, त्या काही आठवणी सांगा ना.
तो नियोजन तुम्हाला सांगितलं होतं मी मागच्या वेळेस पण बाईट मी याच्यावरती दिलेलीच होती. पेडगावला मैदान झालं तर शेवाल्याबांचा बावरे आणि हरण्या पेठ नाक्याला, कोल्हापूरच्या तिथं. तर एवढी गाडी स्पीडमध्ये पळत होती, कडेला मला वाटतं हरण्या आणि बावऱ्या सेमीला कडेने लागली ती. गट तर चांगल्या अंतराने, सेमी चांगल्या अंतराने आणि फायनलला कुठेशीन तरी ती घाई गडबड झाली आणि तिथेशीन आपण थोडासा लॉबी टचमध्ये म्हणजे आपली गाडी तासात उतरली तर आपण त्या निकालापासून. पण एवढी गॅस लागली ती गाडीला की तसं बघलं तर मनाने तीच गाडी पलवण्याच्या विचारात होतो. आणि आवर्जून सांगेन की राजाही त्या वेळेला चांगल्यापैकी मैदानं गाजवत होता, त्याची पण चर्चा चालू होती. आपण तर कोणाला लवकर विचारत नाहीच पायऱ्यासाठी, कारण कसं असतं कोणाची वायदे घेण्या देण्यात पण विषय असतं आणि कोणाचा आपल्याला कोणी होकार देईल नाही देईल, वापस उद्या कोणी जर वायदीच मागितली, कारण आपण पण एवढ्या चर्चेत नव्हतोच, फक्त थार मिळवली ती. पण मग आम्ही, माझा मित्र होता वीर म्हणून, कराडमधला तो मित्र आपला, तर त्या वीरने सांगितलं की दादा तुम्हाला मी बाबूशी गाठभेट करून देतो. असाच आम्ही उभा असताना बाबूला आवाज दिला, बाबू आला, म्हणजे काय त्यांनी परिचय करून दिला बाबूला की हरण्याचे मालक. तो बोलतो आम्ही हरण्या ओळखतो. बाबूनी सांगितलं, बोलतो म्हणजे त्यांनी सांगितलं की आपल्याला गाडी पुसेगावला पलवायची. बाबू बोलला आपण डायरेक्ट पुसेगावला नाही पळू शकतो, पण बघू मी ड्रायव्हरला विचारतो. योगायोग तिथूनच बाजूने ड्रायव्हर चालला तर अच्युत ड्रायव्हरला आवाज दिला, अच्युत ड्रायव्हर आला. त्याच्याशी चर्चा झाल्याच्या नंतर अच्युत ड्रायव्हरला विचारल्याच्या नंतर अच्युत ड्रायव्हर पण बोलला आपण गाडी पळूया, हरण्याही पळतो, पण कुठला तरी एक मैदान ऑलरेडी आपण करू. आणि मैदान करण्याचा विचार केला तर आपल्याला का आपण तयारच होतो. मग मी सांगितलं बोला आपण तुम्ही सांगाल त्या मैदानाला गाडी पळू. लगेच काहीतरी 4-5 दिवसांनी याचा मैदान होता मायणीचा, आणि त्या मैदानाच्या मैदानाला त्याने मला होकार दिल्यावर मी सांगितलं चालेल. आणि तिथं राजाने आणि हरण्याने एकच नंबर केला. अच्युत ड्रायव्हरच बसलेला होता. मग त्यांनी जो बघितला की चांगल्यापैकी, आणि मग आमचा एकदम लास्टच्या क्षणाला मला वाटतं काही तो 2-3 दिवस बाकी असतानाच बाबूचा फोन आला का हीच गाडी आपण पुसेगावला हाणायची, आणि तो हाणाचा निर्णय आम्ही ठरवला. तो निर्णय त्यांनी हरण्याच्या जोरावरती ठरवला, मी राजाच्या जोरावरती ठरवला. म्हणजे आम्ही जरी पैरा घडून आणण्यात आम्ही मालक दोघं समजा तर सक्षम असलो तरी पण जी ताकद होती ती हरण्याची आणि राजाची होती, आणि त्या ताकदीच्या जोरावर आम्ही तो पुसेगावचा नियोजन केला होता.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या माती लागला आणि आज ही बाजूला असलेली ढाल काय महत्व आहे आपल्यासाठी?
सेवागिरीच्या ढालीसाठी तुम्हाला सांगू शकतो मी, जी ढाल आहे या ढालीला मी बघण्यासाठी म्हणजे मैदान बघण्यासाठी जात होतो काही वर्षापासून. तो आपली बैल पण नसायची.
आमचे सासरे बुवा माझे नानक पावशे काटे मानवली कल्याणवाले, त्यांना घोडाबैलाची पहिल्यापासून आवड, तेही आमच्या जोडीला, म्हणजे आम्ही सातमध्येच जायचो. आणि दुसरा एक बंडू शेठ म्हात्रे बागशाला मैदान डोंबिवली, म्हणजे हे मला कुठेशीन तरी तो मैदान दाखवणारी व्यक्ती. त्याच्यानंतर ते असताना नसताना पण मी गेलो, बंडू शेठ आज पण बैलगाडी क्षेत्रात नामची नाही, तर आम्ही त्या मैदानाला गेलो आणि मैदानं बघायचो. त्याच्यानंतर मी एक खरेदी केलेला बाल्या म्हणून तोही कुठेतरी सेमीला बारीकच ड्रायव्हर बसलेला होता आणि डोल्याला म्हणजे फेटा उडवायची असं त्यावेळेस फेटा डोल्यावरती आल्यामुळं ती गाडी उचलाचा टाईम आणि दुसऱ्या गाड्या क्रॉस होण्याचा, तर तिथं मी सेमीला बाल्याचा फायनलपासून कुठेतरी वंचित राहिलो होतो. पण आपण एक नशिबात आपल्या होतं ते मला हरण्याने या मागच्या मैदानाला दाखवून दिली की ही ढाल आपल्या घरी घेऊन जाण्याचा आज बोलतात ना ते मान आपल्याला आहे. आणि त्याच्यासाठी यांनी जीवापलीकडे ताकद लावून गट, सेमी आणि फायनल जेव्हा गटाला पळाली तेव्हाच पब्लिकच्या मनात चर्चा की आज हरण्याना राजाच फायनल नेणार, म्हणजे मी नाही पब्लिक बोलत होती. आणि सेमीला अच्युत ड्रायव्हर छकड्यात उभा राहून निकाल सेमीवरती, म्हणजे निकालाला शेपाची हात पण सोडता येत नाही, पण अच्युतला उभा राहण्याचा क्षण जो आला तेव्हा पब्लिकनी सगळ्यांनी आम्ही जेव्हा फायनलला बैल काढला, आज फायनल तुमची, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स पब्लिकला होता. आणि पब्लिकच्या आधारित आम्हाला त्या गुलालाचा मान, सेवागिरीचा आशीर्वाद आणि तो आम्हाला त्याच्यात भेटला. आणि आज ही ढाल माझ्या घरी आहे. आणि आवर्जून सांगू शकतो की कोणता घरात शुभ दिवस जो असेल त्या दिवसाला मी तिला तिलक लावून तिची पूजा करून मी हे करतो, कारण जो मान आणि जो आशीर्वाद आपल्या घरात दिलेला आहे तर त्याला जोपासण्याचा तो अधिकार आपल्याला आहे. तर त्या पद्धतीत आपण आज पण मी तिची पूजा करून, म्हणजे कोणता तुम्हाला बोललो ना चांगला सण असेल या कोणता असेल तर माझी आवर्जून, म्हणजे दसरा झाला, दिवाळी झाली, त्या दिवसाला माझी या ढालीला पूजा असतो. एक बैलगाडा मालक म्हणून आणि हरण्याने माझ्या साहिलच्या नावाची प्रसिद्धी दिल्याच्यामुळे तो माझा एक बोलतात ना पूर्वीचं ते ताम्रपत्र असाचा, असा तो माझा एक मला दिलेला आयुष्याचा किताब आहे, आयुष्याचा.
वरदान आयुष्याचा. आणि मला वाटतं जेव्हा जेव्हा तुम्ही ढाल आणि हरण्याकर बघत असाल तर नक्की तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असते.
अश्रू येण्याचा म्हणजे आज मी या बैलगाडी क्षेत्रात ज्या नावासाठी आहे, मी पैशासाठी नाही, मी ज्यावेळेस पहिली मुलाखत मानेरे गावचा राहुल भैर त्यांनी यूट्यूब चॅनल तयार केला होता आणि तो आला होता, तर तेव्हा मला बोलला होता, दादा तुम्ही याला काय म्हणून, तर मी त्याला गाड्या माझ्या दाखवल्या, आपली इनोवा सगळे काहीतरी 7-8 गाड्या आपल्या घरात आहेत, काकांच्या चुलत्यांच्या, माझी स्वतःची. मी त्यांना सांगितलं ह्या गाड्यांपासून माझी ही मर्सिडीज म्हणून आहे आणि मर्सिडीज म्हणून मी तिला हे केला होता. मी तुम्हाला बोललो ना की मला थार मिळाली, थार आज घेऊन मला फिरता येतं, मला ती वलख झाली, सगळे काही झाली. आज पण मी माझ्या गाडीवरती महान भारत केसरी नाव लावून फिरतो, कारण कुठेशीन तरी मला दिलेली जी आयोजकांनी ती ट्रॉफी आहे, म्हणजे ती बक्षीस आहे, तर कुठेतरी त्यांचा पण नाव कुठेशीन तरी तो निघाला पाहिजे का महान भारत केसरी ही कुठे भरली, तर चाकणची समजाची ती त्या ठिकाणीची, तर ती घेऊन फिरतो. पण जो गाडीला आणि कशाला पैशाला आपण व्हॅल्यू देत नाही, तो व्हॅल्यू आपण फक्त या ह्याला देतो, ट्रॉफीला देतो आणि माझ्या हरण्याला एक तो मान देतो.
हरण्याला म्हणजे आयुष्यात तुमच्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या एक ही पुसेगावची ढाल आणि तुमचा परिवार आणि तुमच्या परिवारातला सदस्य हारण्या,
सदस्य हरण्या.
इतका सगळं नाव कमवून दिला, अभिमान एक आकाशा एवढा अभिमान कोणाला, समजा तुम्ही एक गाडा मालक आहात, आज अखंड महाराष्ट्राचे गाडा मालक आहेत, तो क्षण तुमच्या आयुष्यात आला अभिमानाचा,
हो ना, क्षण म्हणजे आला म्हणजे कसं आपली एक नीती मर्यादा पण आपली पाहिजे. आज तुम्हाला मी सांगितलं, मी सर्व काही माझ्याजवळ आहे नाही असं नाही, आपण व्यवस्थित आहोत, व्यवस्थित पालनपोषण त्याचा करतो. कुठेतरी वरचा पण भगवंत बघणार आहे की कोणत्या गोष्टीने कोणत्या उद्देशाने योग्य करतो. आज हरण्या घेण्याचा पलवण्याचा उद्देश मी पैसा म्हणून नाही, गाड्या जिंकणं म्हणून नाही, मी माझ्या नावासाठी. म्हणून तर मी तुम्हाला बोललो ना की वायदीला तर विरोधच आहे. वायदी मी घेऊन जर पलवणं म्हणजे कुठेशीन तरी तो एक पैशासाठी विषय येतो. मला पैसा हा विषय ठेवायचाच नाही, मला फक्त माझ्या मुलाचा नाव साहिलचा हा कुठेशीन तरी प्रसिद्ध व्हावा आणि जो आहे तो त्यांनी केला, त्याच्यामुळं आता कोणती अपेक्षा राहिलेली नाही. या वर्षी पण जरी मी त्या पुसेगावच्या मैदानात जरी खेळलो तरी पण शेवटला कोणावरती आशीर्वाद ठेवायचा तो सेवागिरी ठेवील, तो तुमच्या माझ्यासारखा आणि अजून कोणी
तो नाही ठरू शकतोय.
तो ठेवू शकत नाही. पण गेल्या वर्षी आशीर्वाद मला ठेवला ना, याच्यात मी समाधानी आहे. म्हणजे मी हे बोलून नाही का मी यावर्षी पण मीच चांगला पलतो म्हणून मीच नाही, उद्या त्या ट्रॅकवरती 3 राऊंड गाडी पळणार आहे, कोणाची गाडी कशात काय होईल काय नाही सांगू शकत नाही.
हा बरोबर आहे.
आपण बघतो गाडी 90% गाडी क्रॉस झालेली, पण 10% वरती या 2% वरती कोणाची गाडी लॉबी झालेली आहे, कोणाच्या गाडीचा छकरा तुटलेला आहे. पण ते जी कारणं जी येतात तो कारण फक्त एकच असतो की कोणाला तिथं गुलालात ठेवायचा.
आपल्याला फक्त एक बहाणा असतो तो, बाकी वरचा.
ते जे आता
गेल्या वर्षी आपण तुम्ही बघितलं असेल 2000 बैल तिथे, म्हणजे मी बैल पण बोलतो आणि नंदीही बोलतो, म्हणजे दोन्ही पण मी तेवढ्यात त्याला मानूनच बोलतो. 2000 नंदी होते, मग 2000 नंदीमधून आपली चॉईस का झाली? म्हणजे कुठेशीन तरी तो आशीर्वाद एक त्यांच्या मागे होता. नंतर सगळीच मैदानी मी एक नंबर केली असं नाही बोलू शकत, या करीन अशी पण नाही बोलू शकत, पण त्या दिवसाला काहीतरी ती एक श्रद्धा होती, एक तो जोश होता. त्याच्या आधी जर तुम्हाला बोललो, मायणीला एक नंबर केला, मायणीच्या आधी मी पेठ नाक्यातून कुठेतरी तरी फायनल पासून वंचित राहिलो. तुमची जर नियत मर्यादा ही सर्व साफ जर असेल, तुम्ही मी मी करत नसाल तर 100% कुठेशीन तरी तुम्ही हल्लो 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 पण सक्सेस होणार.
आता आतुरता लागेल आपल्याला सर्वांना, जे हरण्याला अखंड महाराष्ट्रभर पसंत करतात लोक, त्यांच्यासाठी काय सांगाल? कारण हरण्या तिथं पुसेगावला आपल्याला कसं काय येणार आहे, काय माहिती थोडीफार.
हरण्या पुसेगावला तर जाईलच ना, शेवटला तो खेळाडू आहे. खेळाडू म्हणजे आपण काही एक मान घेतला म्हणून आपण तिथं त्याला त्याच्यापासून त्या मैदानापासून जो परत हरण्याच्या अंगात ताकद आहे, हरण्याचा सांभाळ माझ्याकडनं चांगल्यापैकी होईल तो परत मी त्याला चांगल्यापैकीच कुठंतरी पलवण्याचा हे करेन. जर आपल्याला वाटलं की हरण्याची कुठेतरी तब्येत इकडे तिकडे जर डाऊन आहे काय आहे, तर मी स्वतःच वैयक्तिक निर्णय घेणार आहे की आपण तिथं नाही पलवलेला चांगला, कुठेतरी आपल्याला त्याची तब्येत. पण आता परत तर आपण ओके आहोत, त्याच्या फेऱ्याला चांगल्यापैकी आहे, गटाला चांगला पलतो आणि याच्या पुढे आपण त्याला पलवणारच आहे. अजून पण मैदानाला एक समजा 10-12 दिवस आहेतच, 15 दिवस आहे, 15 दिवस आपण अजून पण त्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरे येणारी 2 मैदान आहेत तिथं पलवणार आहे आणि तिसरा मैदान आपण पुसेगाव करू.
आणि आत्ताच मी काल ते परवा दिवशीच्या मैदानी बघितला, तुम्ही हरण्याच्या सोबत एक नवीन वासरू पण घडवतात आणि कुठेतरी त्याचा पण पहिला गुलाल झाला. मला तुमची भेट झाली नाही तिथं, त्या गुलालाविषयी काय बोलाल?
तो गुलाल म्हणजे असं आहे की हरण्याच्या तालमीला मी पहिल्यांदाच डबल वासरू घेतला असेल तर तो घेतला. वस्तू आपली खरेदी स्वस्ताची तुमच्या युट्यूबच्या मार्फत दिवाळीला आपण त्याला सांगितली होती 1,10,000ची खरेदी. मी त्याला आणून तयारी चालू केली, सर्व गोष्टीचे खुराक सर्व चालू केला माझ्या पद्धतीचा. 15-20 दिवस मी घातला, त्याच्यानंतर मी हरण्यात फेरा मारला, चांगल्यापैकी पळाला. वापस सेकंड पब्लिकमध्ये मी पब्लिकला काय करतो ही पण आपल्याला पारख पाहिजे. मी खास इथून पिसारवा फाटीला हरण्याला ना त्याला घेऊन गेलो, मैदानात गेलो. लोकांना वाटत होता की बिंजोरला पलातील, हरण्या कोणत्या तरी पैऱ्यात असेल किंवा शिव कोणत्या तरी पैऱ्यात असेल, पण नाही. मी एकच निर्णय ठेवला होता का आज आपल्याला पब्लिकमध्ये फक्त फेरा मारायचा आहे, बाकी तिथं मागणारी होती कोणी पैरा तिथं जागेवर करणार होती, पण नाही. मी एकच विचार घेऊन गेलो, तोच विचार मी तिथं केला. हरण्याला पब्लिकला ठेवला, शिवला गाड्यावरती ठेवून मी फेरा मारला, चांगल्यापैकी पळाले. एक तिसरा फेरा मी बंडू शेटच्या बैलात त्याच्यात मारला. चौथ्या फेऱ्याला असा झाला, की मेवण्यांचा आणि आपले काही पोरं असतात की दादा आपला चांगला वासरू पळतो, आपल्याला आज पलवायचा. मी पण विचार केला चला जा तुम्ही घेऊन, आणि घेऊन गेले. काटे मानवलीचाच नामदेव पावशे म्हणून जे आपले सासरेच लागतात त्यांचा बैल होता, घरचीच गाडी म्हणजे काटे मानवलीला शिव असतो आणि ती गाडी आम्ही बिंजोरला पलवली आणि एवढ्या छानपैकी पळाली की त्यांनी पहिलाच गुलाल केला. त्या गुलालाचा पण आम्हाला एवढा आनंद झाला की म्हणजे हरण्या कधी फायनल घेतल्यावर नसेल, म्हणजे या तुम्हाला तर बोललो या दोन गाड्यांचा, गाडीचा आणि ढालीचा या जी आपण तडजोड करूच शकत नाही, म्हणजे ह्या ढालीच्या पुढे तर काहीच नाही.
काहीच नाही.
आणि ती थार मिळाली तेव्हा पण आनंद कुठेतरी एक वेगळा होता. आणि जो तिसरा आनंद असेल तो या शिवनी पहिल्या गुलालाचा. गाडी काय असेल 3, 4, 5 हजाराची, पण त्या गुलालाला महत्व आणि त्या गुलालात एवढा आम्ही एन्जॉय केली की फुल एन्जॉय केली.
म्हणजे आपल्या शिवनी आता मुंबईला सुरुवात केलेली आहे, म्हणजे तुमच्या कपाली गुलाल लावायची.
हो,
आता म्हणजे हरण्या पण आपला याच दावणीचा आहे आणि शिव पण याच दावणीचा आहे. तुमची पारख आहे ना, खूप लोक तुमचं कौतुक करतात की बबलू शेठ सारखा माणूस नाही, कारण जे तुमचं बोलण्याचे शब्द सुद्धा असतात ना, कित्येक मी आतापर्यंत बाईट बघले तुमच्या, आवर्जून मी बाईट बघतो तुमच्या, आणि त्या बाईट खाली मी कमेंट सुद्धा वाचतो की एकही चुकीची कमेंट नाही आणि माणूस असावा तर दिलदार बबलू शेठ सारखा माणूस. तर हा जो प्रेम भेटतो याच्याविषयी काय बोलाल?
ह्याच्यावरती बघा शेवटला प्रत्येक गाडा मालक आहे तो ज्याच्या त्याच्या नंदीवर प्रेम करत असतो. तो महान भारत केसरी झाला, पुसेगाव हिंद केसरी झाला, हे नंतर नाही पण झाला तरी त्याचा त्याच्या नंदीवरून प्रेम निघणार नाही. तसा फॅन लोकांचाही आहे, प्रत्येक फॅनला प्रत्येकाचे काहीतरी बैल आवडीचे असतात. आज आपण बघत असाल सगळ्या बैलांची चर्चा जी काही मोठी मोठी नामांकित झाली ती ज्याच्या त्याच्या फॅननुसारच झालेली आहे. त्याचा फॅन त्याला पसंत करतो, आपला फॅन आपल्याला पसंत करतो, तर मग त्याच्यात आपल्याला दुभावना करायची आणि दुखावण्याची काही गरज नाही ना. प्रत्येकाचा एक हे असतो, पण आपण पण कुठेशी तरी असं समजलं पाहिजे की त्यांनी जर आज कुठेतरी एक नंबर केला तर केला, त्याचा मान त्याला दिला पाहिजे. आपण त्या मानाला कुठेशी तरी आज माझं असं झालंय, आज माझं तसं झालंय असं आपण बोलून नाही चालत ना. हार झाली तर ती हार मान्य केली पाहिजे आणि आपण मान्य करणारा माणूस आहे. आणि राहिला दिलदार मनाचा मग गाडा मालक म्हणून आपल्याला जी काही लोक बोलतात, तर आपण दिलदार मनाने आपण गाड्या दिलेल्या आहेत. आपण गाड्या काही समजा ज्या ज्या पण होत्या, काही 3 गाड्या आपण हरण्याच्या मालकासाठी जी दिली, माझ्या फार्म हाऊसवरती एक गरीब मामा आहे त्याच्या मुलाला एक दिली, त्याच्यानंतर एक जितेशन बंडू नाना म्हणून ते सांभाळत होते, एक त्यांना दिली आणि 3 गाड्यांची वाटप झाली. कारण तिथेशीन कसं असतं, पैरकरी असतं आपलं असतं, त्याच्यामध्ये ते पार्टनरशिप असतं, म्हणजे ते एक बैलाचा अधिकार त्यांचा असतो. जर त्याला पण गाडी ठेवण्याची असेल तर आपण तिथं ठेवू शकतो. मग ते काय असतं, आपला लेनदेन करून आपली ती होतो. ह्या पद्धतीत आपण केला. मग त्याच्या नंतर काय बघा, आज तुम्हाला ड्रायव्हरला याला 1000 रुपये देताना पण काही माणसाला कुठेशीन तरी या असतं, पण आपण जर लाखाची गाडी देतो तर मग आपल्याला दिलदार मनाचा राजा माणूस नाही बोलणार तर बोलणार काय. पण आपण कुठेतरी एक ती समोरच्याची या ठेवून, जसं तुम्हाला बोललो, नानाला गाडी दिली, नानाही मेहनत करून त्याच्या जवळ एक 15-20 दिवस काय बैल असायचा त्याचा तो सांभाळ करत होता निव्वळ मी घरी असताना.
बरोबर आहे.
आणि जो फार्म हाऊसवरती माझ्या मामा आहे, आज मी कधीतरी एक हप्त्यातून फार्म हाऊसवरती गेलो, पण तो पण त्याचा स्वतःचा समजून तो पालनपोषण करतो. मग त्याच्यामुळे ज्या गाड्या दिल्या माझ्या घरच्या सदस्यांना दिल्या आणि हरण्याच्या मालकाला देण्याचा आज त्यांनी एवढा पळणारा बैल, एवढ्या रूपाचा बैल मला जर तो अर्ध्या किमतीत देतो तर मी त्याला मोटरसायकल दिली, माझ्यासाठी काहीच नाही. जर मी आज पण सांगतो, कालांतराने जर मला <clears throat> दुसरा काही नव्याने जर झाला तर ही थार आहे ना, ही थारही त्याला असेल.
आता आपण काही चर्चा केली मागच्या सीझनच्या गुलालाची, एक आतुरता राहील आता सर्वांना या सीझनच्या गुलालाची. आणि जसं जे त्याच्यावर प्रेम करणारे लोक आहेत, तुमच्यावर प्रेम करणारे आहेत, नक्की त्यांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही मैदानामध्ये या. आल्यानंतर नक्कीच बघूया आपण कसं काय होईल. तुम्ही मगाशी सांगितलं काही गुलाल माझ्यासाठी महत्वाचा आहेच तो, आणि तो नाही पण झाला तरी त्यांनी तो भेटायचा तो भेटलाय आपल्याला.
बरोबर.
पण जे फॅन्स असतील ते नक्कीच आतुरता राहील त्यांना हरण्याला बघायसाठी.
हो ना, नाही हरण्याला बघायसाठी तर मी तुम्हाला बोललोच ना, त्याला घेऊन तर जाऊच आपण, आपण आपल्या पद्धतीत त्याची फिटनेस आता पण ओके ठेवलेली आहे आणि याच्या पुढेही ठेवणारच आहे. पण कसं आहे, तुम्हाला बोललो ना की शेवटला काही दिवस येणारे असतात, कोणता पडकालाचा असतो, कोणता चढकालाचा असतो. चढकालाचा असलं तर जाऊ, पडकालाचा असेल तर कुठेतरी मग आपल्याला त्याच्या तब्येतीकडे बघूनच हे करायला लागेल. पण आता परत तर मी तुम्हाला एक 15 दिवस आधी सांगतो की हरण्या फिटनेसमध्ये ओके आहे आणि हरण्या येणार आहे.
येणार आहे असला तर येईल. आणि आतुरता राहील सर्वांना. आता प्रत्येकाच्या मी इतक्या साऱ्या कमेंट बघल्या, दादा हरणे आणि सुंदर पलवा, दादा हरणे आणि राजा पलवा. तर नक्की तुम्ही पण आता थोडंसं विचार करत असाल की गाडी पलवू कुठून. मित्रांनो, एक तुमच्यासाठी माझा प्रश्न असेल, दादा पण नाही सांगणार आज पहिरा कोण असेल, पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आतुरता राहील हरण्याला तिथं बघायची, तर कोण पळेल हरण्यासोबत. नक्की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि ज्या ज्या पण प्रश्नाचं उत्तर, माझ्या प्रश्नाचं जे उत्तर देईन ना, आवर्जून मी दादासोबत तिथं जाणार आहे पुसेगावला, त्या माणसाचं मी नाव दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की घेईन, ज्याचा उत्तर बरोबर असेल तो. आणि काही आपलं क्षण आपण मांडलं खूप चांगले. आता तुम्ही बोल तुमचे खूप चांगले असतात.
माझ्या चॅनल करून तुम्हाला या येणाऱ्या पुसेगावच्या आणि काही आता मैदानं आहेत आणि मुंबई बिंजोरसाठी नेहमी शुभेच्छा असतील.
तूही माझ्या आता येणाऱ्या मैदानाच्या लोकांना अपडेट दिल्या आणि वेळोवेळ म्हणजे हरण्या कसा आहे, त्याच्यानंतर तू येऊन माझी जी विचारपूस करतो, असा सहकार्य तुझा माझ्या पाठीशी असावा हाच मी एक आशीर्वाद घेऊन पुढच्या वेळेला तुला चांगल्यापैकी बाईट देण्याचा कुठेशीन तरी योग घडून येईल आणि तूही त्या चॅनलच्या ह्याच्यात भरभराटीत आणि सक्षम हो, हीच माझ्याकडनं तुला सदिच्छा.
चालेल, धन्यवाद.